Shahada शहर झाले शिवभक्तिमय. श्रावण मासाच्या निमित्ताने अभिमंत्रित 1 लाख रुद्राक्षांचे झाले वितरण. शिवभक्तांना श्रावण महिन्यात अधिक पुण्य मिळावे यासाठी शहादा शहरातच अभिमंत्रित रुद्राक्षाचे वाटप. अभिजित पाटील. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट. शहादा शहरातील कुंजबिहारी प्रतिष्ठान ट्रस्ट गोशाळा आणि अभिजित दादा मित्रपरिवाराच्या वतीने महारुद्र अभिषेक व महाआरती तसेच अभिमंत्रित 1 लक्ष रुद्राक्ष आणि पवित्र वृक्षांचे आज शहादा शहरात वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष रामभैया रघुवंशी, जयपाल रावल, पोलीस उपअधीक्षक दत्ता पवार, तहसीलदार दीपक गिरासे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व सदस्य आणि इतर मान्यवरांनी महाआरतीचा लाभ घेतला. आज सकाळपासूनच हबप खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली महारुद्र अभिषेक करून सर्व 1 लक्ष रुद्राक्ष अभिमंत्रित करण्यात आले. हिंदू धर्मात रुद्राक्षाचे अनन्यसाधारण महत्त्व असून आता श्रावण मास सुरू होणार आहे. यानिमित्त भगवान शिवाची उपासना करताना नागरिकांना सोयीचे होईल यासाठी पवित्र रुद्राक्ष शहादा शहरातच उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी हजारो भाविकांनी उपस्थिती दर्शवत रुद्राक्षाचा लाभ घेतला. एकादशीच्या निमित्ताने महाप्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली होती.
नाशाय दुःखनाशाय शंभव.
श्रीहरि नाशाय मोक्षदायक.
गोविंदाय नमः. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. उजव्या हातामध्ये यजमानांनी पाणी घ्यावं, तया हातात हात लावा. ग्रहगण गुण विशेषेण विशिष्टायां वेदायां शुभ पुण्यतिथौ म्हणा. करिष्यमानो कर्मणः सिद्ध्यर्थ अद्य पूर्व संकल्पित कर्मफल कृपाजयाची
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्तावळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन. आरतीचं पूजन करायचंय. ह्रीं रत्नेश्वर्यै जलज्वाला मालिन्यै नमो नमः. गंधा
आत्विकं
जय देव जय देव रत्नाखचिता भारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
हिरे जडिता उघडा शोभा कुमरा, झुनझुन वेणू गोडी.
गंगाधर जय डमरुधर.
नमः पार्वती पतये हर हर महादेव. आरती करो हर की करो.
भक्ताला
लागे पाऊस लवलाये. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी
जय देव. आरे पडलो आता संकट मी बारी.
जय देवी देवी महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी
जय देव.
तालुका आहे आणि शेतकऱ्यांच्या जीवावर आणि त्यांच्या कष्टावर हा तालुका उभा आहे. त्यांच्यासाठीची ही कृषी उत्पन्न बाजार समितीची व्यवस्था असते आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीचं हे 75वं वर्ष आहे. या 75व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना या संपूर्ण परिसराचा कायापालट व्हावा, शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात, व्यापाऱ्यांना चांगली व्यवस्था उभी राहावी असा आमचा मानस निवडणुकीच्या वेळेस देखील होता. आणि म्हणून आज आपल्या सर्वांच्या साक्षीने ज्या परिसरामध्ये आपण बसलो त्याच्या समोर आपल्याला जो नवीन डोम दिसतोय ते आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या सर्वांच्या कृपेने ते तयार होत आहे. त्याचे आता जो डोम लावण्याची प्रक्रिया ही आपल्या सर्वांच्या साक्षीने होणार आहे. साधारण 4 कोटी 40 लक्ष खर्च करून संपूर्ण कॉन्क्रिटीकरण आणि हे शेड बांधण्याचं काम होणार आहे. त्यामुळे ही व्यवस्था शेतकऱ्यांसाठी खूप चांगली तयार होते आहे आणि ते आपल्या सर्वांच्या साक्षीने झालं पाहिजे हा देखील आमचा उद्देश होता. मी आत्ताच आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की पुढच्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 75वं वर्ष आमचं 1 सप्टेंबरला पूर्ण होतं. ते पूर्ण होत असताना आम्ही बरेचसे शेतकरी पुन्हा एकदा इथं बोलवणार आहोत आणि साधारण 15 कोटीचं भूमिपूजन आम्ही इथं करणार आहोत, ज्याच्यामध्ये शेतकरी भवन असेल, प्रवेशद्वार असतील, रस्ते असतील, कॉन्क्रिटीकरण असेल, अतिशय सुसज्ज अशी ही कृषी उत्पन्न बाजार समिती जी संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातली अतिशय सुंदर आणि नामांकित अशी ही कृषी उत्पन्न बाजार समितीचं निर्माण कार्य येत्या 30 ऑगस्टला आम्ही करणार आहोत. त्याच्यामध्ये देखील आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. खरं तर मी सर्वांनाच आमंत्रित केलं होतं महाराज, मग राजकीय पक्षातले सर्वच आमचे सहकारी विरोधक सगळे असतील, राम भैया सगळ्यांना बोलवलं, परंतु आजकाल परिस्थिती अशी झालेली आहे आप्पा की कुठलाही विषय आपण घेतला तर त्याला राजकीय दृष्टिकोनातून बघितलं जातो. म्हणून माझी पुन्हा एकदा सर्वांना या परिसरातील लोकांना विनंती आहे, आपल्या शहादा तालुक्याची जर परिस्थिती आपल्याला सुधरवायची असेल, आपल्याला जर कधी हे नाव लौकिक आपल्या शहादा शहराचं जे पूर्वी होतं हे जर पुन्हा स्थापित करायचं असेल तर प्रत्येक वेळेस राजकारणाचे जोडे आपण ठेवले नाही पाहिजे. ते कधीतरी विकास कामं जेव्हा शहादा शहराचा या परिसराचा विकासाचा विषय जेव्हा येईल तेव्हा आपले राजकीय जोडे बाजू ठेवून जर आपण एकत्रित आलो तर निश्चितपणाने आपण पुन्हा या शहादा तालुक्याचं गतवैभव प्राप्त करून देऊ शकतो. आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व संचालक मंडळामध्ये वेगवेगळ्या विचारांचे भैया लोक आहेत, काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, RSSचे आहेत, भारतीय जनता पक्षाला मानणारे लोक आहेत. आमचं सर्वांचं एक संघ असं हे संचालक मंडळ आहे. या सर्वांनी मिळून हा उपक्रम आम्ही करण्याचं ठरवलं होतं. आमचं सर्व संचालक मंडळ देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि रुद्राक्षाची मगाशी दादांनी सांगितलं त्याप्रमाणे ज्या पॅकिंगसाठीची मेहनत करायला लागली, गावोगावातनं अनेक महिलांनी रुद्राक्ष पॅकिंगसाठी मदत केली.
आज अत्यंत चांगला उपक्रम कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा सभापती अभिजित पाटील आणि त्यांच्या सर्व संचालकांतर्फे आयोजित करण्यात आला होता. खरं म्हणजे श्रावण महिना सुरू होण्याच्या पावन महिन्याच्या या सुरुवात होण्याच्या अवसरामध्ये आज सर्वांना रुद्राक्ष आणि बेल झाडाचं वाटप करण्यात आलं. रुद्राक्ष हा शिवभगवानांचा अत्यंत आवडता असा खरं म्हणजे अलंकार म्हणता येईल आपल्याला आणि रुद्राक्षामध्ये अप्रतिम अशी ताकद आहे. खरं म्हणजे या रुद्राक्ष वाटपाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वांना सद्बुद्धी देवो, ज्या वाईट शक्ती आहे त्यांच्यापासून सर्वांना लांब ठेवू आणि खरं म्हणजे सर्वांच्या मदतीने आपण एक धर्मरक्षाचा कार्यक्रम अभिजित बहीण त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी राबवला. मी त्यांचं खरं म्हणजे अभिनंदन करतो. असे कार्यक्रम होणं कौतुकास्पद आहे. आजच्या समाजामध्ये इनसेक्युरिटी आहे, असुरक्षितता आहे आणि याच्यातनं निघण्याचा मार्ग एकच आहे की आपण धर्माकडे वळलं पाहिजे, आपण धर्मकार्यामध्ये व्यस्त राहिलं पाहिजे.